शहरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटच्या दिवशी निरोप देण्यात येतो. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विसर्जन विहिरीची साफसफाई करून रंगोरंगोटीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून बहुतांश ठिकाणी कृत्रिम तलाव सुद्धा उभारण्यात आले आहे.
17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला 10 दिवसांच्या मुक्कामानंतर आपल्या लाडक्या बाप्पाचा निरोप दिवस आहे. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने शहरातील मुख्य विसर्जन विहिरीची साफसफाई करून रंगरंगोटी करण्यात येते. शहरातील मुख्य विसर्जन विहीर, जिल्हा परिषद मैदान, TB centre, Mukundwadi, Sanjaynagar, Shivajinagar, Satara परिसर, चिकलठाणा, हर्सुल तलाव आदी ठिकाणी प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. याशिवाय छोटे गणेश मंडळ आणि घरगुती गणेश मूर्ती विसर्जनाकरिता अनेक ठिकाणी मनपा प्रशासनाकडून कृत्रिम तलाव सुद्धा तयार करण्यात आले. यासह गणेश विसर्जन मार्गातील रस्ते आणि विद्युत खांबावरील दिवे लावण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. यावर्षी ठिकठिकाणी कृत्रिम तलाव सुद्धा तयार करण्यात येत आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून विसर्जनासाठी पूर्ण तयारी सध्या सुरू असल्याचं चित्र बघायला मिळत आहे.